खराब हवामानामुळे तब्बल 24 कोटी मुलांची शाळेला दांडी, युनिसेफचा अहवाल. अतिवृष्टी, कडाक्याची थंडी किंवा अतिउन्हामुळे शाळांना सुट्ट्या जाहीर करणे हा प्रकार सध्या देशात सर्वसाधारण झाला आहे. पण संयुक्त राष्ट्रांच्या बालनिधी विभागाने युनिसेफच्या अहवालातून एक धक्कादायक बाब समोर आली आहे. अहवालानुसार 2024मध्ये खराब हवामानामुळे तब्बल 24 कोटी विद्यार्थी शाळेत गेले नव्हते. अहवालानुसार अनेक पाश्चिमात्य देशांमध्ये पूर, चक्रीवादळ आणि उष्णतेच्या लाटांचा सामना करावा लागला आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात शाळा बंद होत्या. काही ठिकाणी पुरामुळे शाळेच्या इमारतीच नष्ट झाल्या. एप्रिल 2024मध्येच 118 दशलक्षाहून अधिक मुलांचे शालेय शिक्षण विस्कळीत झाले होते, कारण मध्य पूर्व आणि आशियाच्या पश्चिमेकडील गाझा ते आग्नेय दिशेला फिलिपाईन्सपर्यंत तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले होते. इटलीमध्ये मुसळधार पाऊस आणि पुरामुळे वर्षाच्या अखेरीस 9 लाखांहून अधिक मुलांचे शालेय शिक्षण विस्कळीत झाले. स्पेनमधील विनाशकारी पुरामुळे हजारो मुलांना शाळेत जाता आले नाही. एप्रिलमध्ये पुरामुळे पाकिस्तानमध्ये 400हून अधिक शाळा उद्ध्वस्त झाल्या. मे महिन्यात अफगाणिस्तानात झालेल्या तीव्र उष्णतेमुळे 110 शाळांतील उपस्थिती अगदी नगण्य होती. आफ्रिकेत चिडो चक्रीवादळामुळे 330हून अधिक शाळा आणि 3 प्रादेशिक शिक्षण विभाग उद्ध्वस्त झाले. खराब हवामान यामुळे प्रभावित झालेली जवळजवळ 74% मुले मध्यम आणि कमी उत्पन्न असलेल्या देशांमध्ये आहेत. त्यामुळे हवामान बदलाचा सर्वात गरीब देशांवर किती विनाशकारी परिणाम होत आहे हे अधोरेखित होतं. जगातील शाळा आणि शिक्षण व्यवस्था हवामानाच्या बदलांना आणि त्यापासून होणाऱ्या परिणामांना तोंड देण्यासाठी अत्यंत अपुरी आहेत, हेच यावरून स्पष्ट होतं.